सुरू असलेल्या अनधिकृत 65 इमारतींच्या विषयावरती ही पत्रकार परिषद आणि पक्षाची भूमिका या ठिकाणी माजी आमदार आणि मनसेचे नेते सन्माननीय राजूदादा पाटील या ठिकाणी मांडणार आहेत.
गेलो वायफाय मग. देतो देतो.
यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
बरोबर झालं.
हा.
गेले अनेक दिवस डोंबिवलीतील ज्या 65 इमारतीच्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत आणि त्यावरून जो गदारोळ उठलेला आहे, नागरिकांमध्ये तिथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांमध्ये जो भीतीचं वातावरण आहे, त्या अनुषंगाने बऱ्याच प्रतिक्रिया येत होत्या.
चेक करा. दिलं ना वायफायवर गेलं.
आम्हालाही तुमच्याकडनं विचारणा होत होती की तुमचं काय भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे.
हो, एक मिनिट, एक मिनिट, परत.
तर ती भूमिका मांडण्याच्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. जास्त वेळ तुमचा घेणार नाहीये, परंतु कारण या भूमिका आम्ही वारंवार त्या त्यावेळेस मांडलेली मालमत्ता आहेत त्यांच्याबद्दल नाही. ही फक्त रेराची फसवणूक झालेली ज्या इमारती आहेत त्याच्यातला हेमनगाचा एक टोक आहे. या ज्या बिल्डिंग आहेत, या कल्याण डोंबिवली असेल किंवा दिवा विभाग असेल, इथे सर्रासपणे अनधिकृत बिल्डिंगी उभारल्या जाते. 27 गावांचा जो बट्ट्याबोळ केला गेलाय, 27 गावं नगरपालिकेत घेणार नाही घेणार, नंतर 18 गावं घेतली, त्याच्या जे भूमिपुत्रांनी त्यांच्या स्वतःच्या खाजगी जागेवरती बांधकामं केलेली आहेत.
नाही होत हे.
तो मुद्दा मी नेहमी या गोष्टीपासून वेगळा ठेवलेला आहे, कारण प्रशासन आणि सरकारचं बोटचेपं धोरण, धरसोड वृत्ती हे मुख्य कारण इथल्या 27 गावांमधील बांधकामांच्या जे अनधिकृत, मी त्यांना अनियमित बोलतो कारण त्यांच्या स्वतःच्या जागेवर आहे, परंतु त्याचसोबत या गावामध्ये सुद्धा जे शासकीय जागांवर जे काही बांधकामं झाले असतील त्यांना आमचा विरोधच आहे आणि ती आमची पक्षाची भूमिका पण आहे.
हे घ्या, मी नंतर
आता या 65 इमारतींचा जो विषय आहे त्याच्याबद्दल जो टोलवाटोलवी जी चालू आहे, तर मला कुठल्याही प्रकारे त्या नागरिकांना खोटं आश्वासन द्यायचं नाहीये. जसं मराठा आरक्षणाच्या वेळेस छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण देणार सांगितलं, सगळे पक्ष बोलले द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे, देणार कसं? तसं त्यांना दिलासा देणार कसं? जर मान्य सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत की हे रेरा खोटं आहे आणि सर्टिफिकेट खोटे आहेत, जेव्हा की तो रेरा सर्टिफिकेट आजही तुम्हाला याच्यावर दिसतोय त्यांच्या डोमेनवर. मग हे झालं कसं कसं झालंय पोलिसांना माहिती आहे, पालिकेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, आमच्यासारख्या लोकांनाही माहिती आहे, परंतु त्याच्यावर आवाज उठवला जात नाही. जो आवाज उठेल त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. मला या बाबतीत थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की या ज्या इमारती किंवा हे जे बांधकामं होत आहेत याच्यातनं इथलं सत्ताकरण आणि अर्थकारण चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की या बिल्डर लोकांना निवडणुकीला घरगड्यासारखं वागवलं जातोय. त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आमच्या पक्षाचा प्रचार करा, आमच्या पक्षाला मतदान करा, नाही केलं तर निवडणुकीनंतर तुमच्या बिल्डिंग तोडल्या जातील. तर हा नुसता दिसतो तो फक्त आर्थिक विषय किंवा अनधिकृत इमारतीच्या माध्यमातून पैसा कमवण्याचा विषय नाही आहे. याच्यातनं इथला सत्ताकारण पण चालू आहे. आज जी गेली तुम्ही बघता की इतकी वर्षाची बांधकामं चालू, ती अचानक वर आलेली आहेत त्या. आणि जर डोंबिवलीतील किंवा शहरातील जे आरक्षित प्लॉट आहेत त्याच्यावर जी बांधकामं झालेली आहेत, मग ती शाळेची असतील आरक्षण, मैदानांची असतील, सरकारी जागा असतील, मग याच्यावर ही कुटुंब सोडून जे डोंबिवलीत लाखो लोक राहतात त्यांचा अधिकार नाही आहे. त्यांना काय वाटत नाही की इथे आमच्यासाठी मैदान असायला पाहिजेत, आमच्यासाठी इथे शाळा असायला पाहिजेत. तर मला वाटतं ह्या अनुषंगाने किंवा ह्या निमित्ताने त्या लोकांच्या पण अधिकारांवर घाला कुठेतरी घातला जात आहे. जी संख्या खूप मोठी आहे, परंतु त्याचा विचार कोणीच करत नाहीये. सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली, आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेली तर तिथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचे काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे, अजूनही ती बिल्डिंग तोडत नाही. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे. त्या लोकांचं काय घरगुती भांडण होतं, आपसात पारिवारिक वाद, त्यांचा न्यायालयात गेला आणि न्यायालयाने ती दिले, परंतु अख्खा दिवा अनधिकृत आहे. ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केले, थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाहीये, परंतु लोक याच्यात भरडली जात आहे. हा मुद्दा प्रकर्षाने मी तुमच्या नजरेसमोर आणून देण्यासाठी आलेलो आहे. 65 इमारतींमधल्या ज्या बिल्डिंगमधल्या ज्या लोकांचा विषय, त्यांना रिलीफ देताना कोर्टापुढे जाताना काय मदत लागली निश्चित आम्ही करू, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. या बँकांनी त्यांना जो लोन वगैरे दिलेले, बँकेची यंत्रणा नसते, बँकेचा एक लिगल डिपार्टमेंट असतो, त्यांनी पण तपासून द्यायचा असतो. रेरा जसं सर्टिफिकेट देतो तसं बँकेचा पण एक सर्च रिपोर्ट येतो. मग यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात लोन दिली गेली कशी, याच्यात बँकेचे पण अधिकारी सामील आहेत का? तर थोडक्यात ही याची अख्खी चेन आहे, ही कुठेतरी ब्रेक झाल्याशिवाय या कामांना किंवा लोकांना या ज्या फसवणुकीचे प्रकार होतात याला कुठे थांबा मिळणार नाही. जो नगरविकास खाता माननीय एकनाथ शिंदेच्या कडे गेले अनेक वर्ष, त्या नगरविकास खात्याअंतर्गत येणाऱ्या महानगरपालिका, त्यांच्या मुलाचीही लोकसभा आहे, त्याच्यातली अनधिकृत बांधकाम आहेत, त्यांना थांबवता येत नाही. मी इथे पलावा जंक्शनला एक गेल्या 2011 पासून त्या बांधकामाची तक्रार करतो की डीपी मध्ये तो हॉटेल आहे. आज लोक तिथे ट्रॅफिक जॅममध्ये अडकते. सगळे आयुक्त येऊन गेले, इव्हन आताच्या आयुक्तांना पण मी सांगितलं ते बांधकाम अनधिकृत आहे, तोडायची ऑर्डर तोडत त्यांना वरून दबाव. तर अशा प्रकारे राजकीय वरद असं असेल आणि नंतर त्यांना आम्ही तुमच्या पाठीशी औषध सांगून जर कोणी हे करत असेल तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. लोकांना फसवलं जात आहे, लोकांना तात्पुरता दिलासा देतील, नंतर वाऱ्यावर सोडतील, 1 वर्ष 2 वर्ष इमारती खेचतील, परत त्यांच्या डोक्यावर एक टांगती तलवार तशीच राहणार आहे. त्यामुळे लोकांनी सावध राहावं. त्यांना 65 इमारतींमधले जे रहिवासी आहेत त्यांना आम्ही स्वतः जाऊन भेटणार आहोत, परंतु त्यांना काय सांगणार आम्ही? उगीचच काहीतरी सांगायचं, फालतू दिलासा द्यायचा. माझे मित्र दीपेश म्हात्रेंचा मला फोन आला की तुम्ही पण सर्व पक्षीय म्हणून या. मी त्या दीपेश म्हात्रेंनाही आवाहन करतो किंवा विनंती करतो की तुम्ही या पक्षात होतात, 6 महिने झाले तुम्ही या पक्षात दुसऱ्या पक्षात गेलो, जर पुढच्या 6 महिन्यात त्याच पक्षात परत जायची गॅरंटी नसेल तर यांचा पुरा नेटवर्क, यांचा पुरा जो जी काय लिंक आहे, पुरी चेन आहे, माहिती आहे ना, सांगा. मग तुम्ही जे प्रयत्न करतात ते प्रामाणिकपणे करतो हे आम्ही बोलू शकतो. उगीचच काहीतरी बोलून लोकांना काहीतरी भडकून जी गोष्ट होणार नाही त्याच्या याच्यात पाडू नका. लोकांना एक सरसकट दिलासा द्यावा लागेल. परंतु हे 65 इमारतींना दिल्यावर दुसऱ्या इमारती येतील, त्यांचं काय करणार? त्यामुळे या लोकांना कंझ्युमर कोर्ट असेल किंवा त्या बँकांना सांगून असेल, त्यांना सांगून बँकांचा कसा लोन माफ करता येईल, कारण याच्यात बँकांचीही चुकी आहे. बँकांनी त्यांचा डिपार्टमेंट असेल तपासलं नाही आहे ते. त्यामुळे त्या लोकांना लोनची अमाऊंट कशी त्याची कमी होईल, रद्द होईल आणि त्यांना स्वस्तातली घरं कुठे देता आली अशा प्रकारे काय दिलासा देता आला तर तो देण्याचा प्रयत्न सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री आताचे फडणवीस साहेब यांच्याकडनंच फक्त आम्हाला आशा आहे की ते अशा संवेदनशील विषयात लक्ष घालून याच्यातनं मार्ग काढतील आणि तो मार्ग काढण्याबरोबरच हा जो नेक्सस आहे, ही जी चेन आहे, ही ती लोकांसमोर आणतील आणि ती तोडण्याचा प्रयत्न करतील, हा मला विश्वास वाटतो. याच्यात कुठलाही पक्ष वगैरे काय नसतो. जे दुसऱ्या पक्षात होते त्यांना या बिल्डिंग तोडू ही धमकी देऊनच आपापल्या पक्षात त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे हा राजकारण हा फक्त दिसतो तेवढा फक्त अर्थकारण नाहीये, याचा राजकारण पण इथला या अनधिकृत बांधकामावर चालतोय. आणि त्याचे म्होरके जे बोलतात ना गँग ऑफ डोंबिवली, असं नाही, डोंबिवली बदनाम करू नका. डोंबिवलीत गोल्डन गँग आहे, गँग ऑफ डोंबिवली तुमच्या हिशोबाने आहे, पण त्या गँगचा म्होरक्या ठाण्यात राहतो. तुम्ही या सगळ्या गोष्टी या डोंबिवलीकरांनी आता लक्षात ठेवायला पाहिजे. आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नव्हतं, संवेदनशील विषय, परंतु जो प्रकार चालू आहे तो या लोकांना उघडं पाडल्याशिवाय बंद होणार नाही, तो सातत्याने असंच चालू राहील आणि हा कुठेतरी थांबावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. याच्यात जो रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तो मुख्य आरोपी करायला पाहिजे त्यांना खरं तर.
रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, परत पंतप्रधान आवास योजनेचं यांना तो निधी आलेला, तो कसा आला, त्याच्यात पण कोणाला काय टक्केवारी दिली आहे का? केडीएमसी टक्केवारीशिवाय काय होत नाही, हे सत्य आहे इथे. ही जी केस ईडीकडे केली होती 2018-19 काय माहिती मिळते, काय झालं पुढे? एक जरी माणूस उचलला, मी एकाचं नाव सांगतो, ईडीने केस दाखल करून घ्यावं, मी एकाचं नाव सांगतो, त्याला थोपटला, अख्खी चेन बाहेर नाही आली तर फुकट. परंतु हे उगीच कोणाची नावं अशी जाहीर करून जर काय होणार नसेल तर आम्ही का बदनाम होऊ त्याच्याने, आम्ही का दुश्मनी घेऊ? खरोखर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल ह्या प्रकरणात आम्ही सर्व प्रकारे त्यांना मदत करायला तयार आहोत. कोणी माहिती देणार असेल नसेल, आम्ही प्रत्येक सगळी माहिती द्यायला तयार आहोत. रजिस्ट्रेशन कोण करायचे, रजिस्ट्रेशनचं इथले काय कमिट्या होत्या, कसे पैसे जायचे राजकीय नेत्यांना, हे सर्व सांगायला आम्ही तयार आहोत. आपल्या माध्यमातून मला फडणवीस साहेबांना विनंती आहे की याचा गुन्हा कुठेतरी चांगल्या एका ठिकाणी दाखल करा, ठाण्यात दाखल करून होणार नाही ते. तुम्ही चांगल्या संस्थेला द्या, ईडी दुसरा कुठला SIT, वेगळी SIT करा. इकडचेच गेलेले पोलीस अधिकारी तिथे त्यांच्या ताब्यात देऊन ते होणार नाही, ते पण यांचेच कच्चे बच्चे आहेत. त्यामुळे तुमची जर प्रामाणिक इच्छा असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या बरोबर या निक्सस उद्ध्वस्त करायला आम्ही तयार आहोत, इथली माहिती द्यायला तयार आहोत. सर्व माहिती एकदम सोपं आहे काम, हे काय उघड गुन्हे घडता येते, हे काय लपून केलेलं किंवा प्लॅनिंग केलेलं नाही. एक दोघांना आणलं, आपोआप सगळी चेन माहिती पडेल, कोणी कुठे किती मलिदा कमवलेले आहे, कोणाचे किती फ्लॅट्स कुठे घेतलेले आहेत, सगळे माहिती. परंतु जर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल तर आम्ही यापुढे सरकारला मदत करायला तयार आहोत. ज्या लोकांना 65 लोकांना जे दिलासा द्यायचा आहे, त्यांना जी काही मदत करायची असेल किंवा कन्झ्युमर फोरम पुढे जायचं असेल, कारण शेवटी त्यांची फसवणूकच झालेली आहे, रेराच्या माध्यमातून ही त्यांची फसवणूक झालेली आहे. ज्या अधिकाऱ्याच्या सह्या ते दाखवत आहेत त्याची साधी सिग्नेचर व्हेरिफिकेशन तरी केलेलं आहे का त्यांनी केस केलेली असताना? या गोष्टी तपासायला लागतील. तुम्हाला माहिती आहे, मी एका बिल्डिंगचा एक आपला दत्तनगरला एक ध्वज आहे, राष्ट्रध्वज, तिथे एक बिल्डिंग होती, ती दोनदा तोडली. मी सुद्धा एकदा त्याच्यावर ऑब्जेक्शन, परत उभी कशी राहिली? रेराची चुकी आहे ती. तर या अधिकाऱ्यांवर दबाव येतो. मी असं नाही बोलत की अधिकारी सगळ्या सरसकटच हे करतात, काही बाबतीत त्यांना दबाव पण येतो, काही बाबतीत हे अधिकारी लबाड पण येतो. प्रत्येक वॉर्डातल्या वॉर्ड ऑफिसरला नेऊन जर यांनी पोलिसांनी उलटा करून विचारलं ना, सगळी माहिती यांच्या पुढे येईल.
पण ती करायची इच्छाशक्ती जर सरकारकडे असेल तर हे प्रकार थांबतील, नाहीतर हे प्रकार असेच चालू राहतील. त्यामुळे आम्ही लोकांना खोटा दिलासा देऊ शकत नाही. आमची प्रामाणिक इच्छा आहे हे आरक्षित प्लॉट जे आहेत याच्यावर गार्डन व्हावेत, याच्यावर शाळा व्हाव्यात. डोंबिवलीत अनेक लाखो लोक आहेत, त्यांना याचा दिलासा मिळावा. आज मुलाला घेतलेली सायकल रस्त्यावर चालू शकत नाही, ही परिस्थिती आहे डोंबिवली. तर मला वाटतं डोंबिवलीतल्या जनतेने याच्यावर बोलायला पाहिजे. काही लोक बोलायला लागले की आपल्या शहराचं एक मृत शहर बनवून ठेवलं आहे, हा शहर कुठेतरी सुनियोजित करायचा असेल तर आता आवाज उठलाय, तुम्ही याच्यावर लोकांनी उठाव करायला पाहिजे. नुसतेच कोणी मोर्चे बिर्चे काढून हे राजकीय मोर्चे काढण्यात काही पॉईंट नाही, याच्यात काही होणार नाही. याच्यात कोणतरी कोणाला तरी झाकायचा प्रयत्न करेल. माझ्या माहितीप्रमाणे माननीय संदीप पाटील जे याचिका करतील ते परत याच्यावर काहीतरी याचिका टाकणार आहेत, त्याच्याने काही दिलासा मिळेल का बघू. त्यांच्या सोबत राहून किंवा त्यांना कन्व्हिन्स करून या लोकांना दिलासा कसा देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचसोबत त्यांना काही आर्थिक मदत लागली ती आम्ही करू. परंतु हा फक्त मी बोलल्याप्रमाणे सुरुवातीला हा हिमनगाचा एक टोक आहे. या गोष्टी वारंवार होत राहतील, या डोंबिवलीत होत राहतील, या दिव्यात होत राहतील, या कल्याण लोकसभा क्षेत्रात होत राहतील. त्यामुळे नगर विकास खातं का विकास खातं जो काय तो काय याच्यावर लक्ष देईल की नाही आम्हाला डाऊट आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालावं यासाठी आपल्या समोर आलो होतो. आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
जवळपास हजाराहून अधिक काही इमारती आहेत अनधिकृत. फक्त रेराचा घोटाळा आला म्हणून 65 बिल्डिंगचं नाव आलेलं आहे. हजारो बिल्डिंग आता सध्या उभा आहे. नेमकं याला जबाबदार कोण आहे, काय काय वाटतंय आपल्याला करून?
सगळे अधिकाऱ्यांपासून आम्ही राजकारणी सगळे जबाबदार आहोत याला. या बिल्डिंग काय एका दिवसात उभ्या राहत नाही. आज तुम्ही बघा ना, इतर पक्षातले विशेषतः एका गटात प्रवेश केलेले जे बिल्डर आहेत किंवा जे पदाधिकारी म्हणून मिरवत आहेत त्याचे किती अनधिकृत बिल्डिंग आहेत, ते का गेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि नुसत्या 1000 बिल्डिंग नाही, भाग्य समितीत तर मला वाटतं 80,000च्या वर काहीतरी मिळकती फ्लॅट्स असतील, हे सगळे आलेले आहेत. या सर्व गुंडाळून बासनात गुंडाळून ठेवलेले आहेत. साध्या साध्या गोष्टी, आता इथला पलावा जंक्शनचा एक साधी गोष्ट आहे, त्यांना मोबदला द्या आणि ते तोडून टाका. रोज लोक अडकतायत, ॲम्ब्युलन्स अडकतायत, शाळकरी अडकतायत, कोणाला काही पडली नाहीये. आमचं म्हणणं हेच आहे की हे सर्व हे राजकीय लोकांनी थांबवलं नाही, पण हे थांबणार नाही. राजकीय वरद असल्याशिवाय हे शक्य नाही आहे. आणि हे जे सत्ताधारी हेच याच्यात भागीदार आहेत, त्यामुळे त्यांनी किमान या 65 बिल्डिंगचा जो आता विषय आहे, त्या पोरांच्या 10वी 12वीच्या परीक्षा आहेत, त्या अनुषंगाने विचार करून काहीतरी दिलासा द्यावा. सलमान खानच्या इथे किंवा इतर सेलिब्रिटीचे इथे काय घडलं, टंकन गाडीत बसून जाताना आज पालकमंत्री आहेत, नगरविकास मंत्री आहेत, eknath shinde इथे यायला नको.
इथे लोकांचं काम केलं तो पुण्य जास्त का डुबक्या मारून पुण्य तुमचं कमी होणार आहे, वाढणार आहे. त्यामुळे माझी त्यांनाही विनंती आहे, पालकमंत्री म्हणून तरी इथे या जरा बघा तुमचे भेंडे काय करतात इथे, सगळे वाट लावून ठेवली आमच्या शहराची.
तुम्ही म्हणताय की राजकारणी आणि अधिकारी जबाबदार आहेत, पण आता जे हजारो नागरिक आता बेघर होणार आहेत त्यांना कोण म्हणजे कशा पद्धतीने वाचवणार किंवा यामध्ये देखील राजकारण होताना आपण पाहतोय.
नाही, याच्यात राजकारण व्हायचा विषय येत नाही खरं तर. लोक स्वस्तात घरं म्हणतात म्हणून घेतात बिचारे, त्यांना माहिती तुटणार नाही, तर सर्रास आहेत. त्यांनी एक जुगाड बोलू शकतो आपण, खेळलेला असतो आयुष्यात आणि बिचारे देशधडीला लागतात. सर्वात जास्त शाप या लोकांचे लागतील यांना. म्हणजे नुसत्या बिल्डिंग मधले नाही, चाळीमधले आम्ही बघतो, आडिवली, ढोकाळी, इकडे दिवा या भागात बघा किती चाळी वरद असतं कोण, तिथले याचे कार्यकर्ते कोण, ते तपासा.
महापालिकेकडे रेराचा काही म्हणजे रेराच्या डॉक्युमेंट्सला महापालिकेचे काही पत्रक देखील जोडण्यात आलेले आहेत, मात्र महापालिकेने जबाबदारी झटकून टाकलेली की हे डुप्लिकेट सह्या झाल्यात असं ते म्हणतात, मात्र त्यावरती काही कारवाई झाली नाही.
मी तेच म्हणतो, ज्या डुप्लिकेट सह्या झाल्या ते तपासल्या का? ज्या SIT पुढे केस केली होती त्यांनी ते हँडरायटिंग एक्सपर्टचा ओपिनियन घेतलाय का त्याचा? आणि रेराचा एक लूपहोल होता, त्याचाच फायदा यांनी घेतला ना. रेराला याचा मेल येतो, हे तिकडनं कन्फर्मेशन पाठवतात, असं सगळं होतं. पण ह्या जर बिल्डिंगना 18-19ला नोटीस केली होती, तुमच्या जी माहिती मिळते त्याप्रमाणे या बिल्डिंग काय एका दिवसात वर नाही आल्या. मग याला वॉर्ड ऑफिसर पण जबाबदार आहे ना. सगळ्यात मुख्य पहिला जबाबदार असतो वॉर्ड ऑफिसर, त्यानंतर ही चेन चालू होते. आज त्या अधिकाऱ्याकडे रहिवासी गेला, त्या बिल्डर लोकांना फोन करतात, आले जरा सांभाळा त्यांना. हा एकदाच काय तो हेलकोट करावा लागेल, त्याशिवाय होणार नाही. नाहीतर हे प्रश्न असेच राहत राहतील. लोकांना नुसते खोटं आश्वासनं देऊन आमच्यासारखे तरी राजकीय पक्ष मदत करू शकत नाही पाहिजे तशी. त्यांना लिगल काय असेल ते आम्ही देऊ शकतो, परंतु आमच्याकडे सत्ता नाही आहे. माझ्याकडे काही लोक आलेले, त्यांना बोललो माझ्याकडे आला, त्यांना समजलं तर उद्या तुटायची बिल्डिंग ते आज तोडतील, त्याचं पण राजकारण करतील. त्यामुळे तुमच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की तुमच्या बरोबर आहे, परंतु आता तुम्ही तुमच्या पुढे परिणय करून घ्या, कारण सरकार आम्ही नाही आहोत, सरकार ते.
बिल्डरांना घरगड्या एक मिनिट थांब ना.
पाटीलने खंत व्यक्त केलेली आहे संदीप पाटीलने. त्यांनी असं सांगितलं की SIT आणि ईडीने जवळपास 2 दिवस त्यांची चौकशी केली, मात्र काहीच झालेलं नाही, फक्त चौकशी झाली.
नाही, ईडीकडची केस अशी संपत नाही, ती केस ओपन असेल. मी तेच बोललो ना की म्हणजे गृहमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घालावं आणि ही चेन परत तिकडे बोलवून एकाच दिवस, 2 दिवसात ते नाही काढले, ईडी येते सगळ्यांचे अकाउंट्स आणि सगळे धागेदोरे हे करतील. आज जे प्लान जे गरीब शेतकऱ्याचे किंवा अशाच काही लोकांच्या नावावर पास करून त्यांनी हे केलेले आहे, याच्यातले मेन कोण सूत्रधार आहेत आणि यांचे आका कोण आहे सगळं समोर येईल, पण ते करायला पाहिजे.
बिल्डरांना घरगड्यासारखं वागवलं जातं असा तुम्ही आरोप केलाय आणि जी 65 बिल्डरांची यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये परप्रांतीय बिल्डर सुद्धा खूप जास्त प्रमाणावर आहे, तर हे नेमकं काय गणित आहे?
आहेत ना, बघा ना तुम्ही, AK DK सगळे बॅनरवर दिसतील तुम्हाला शिंदे गटाचे पदाधिकारी ते. आणि ह्याच लोकांना राबवलं ना. माझा अनुभव मी स्वतः सांगतो ना, दुसऱ्याचं कशाला सांगू. माझ्याकडे येऊन सांगतात ना की नाही मदत करू शकलो, आमच्या बिल्डिंग तोडतील, आम्हाला दम दिला. बघू दोन चार कोणी आले तर आले तुमच्या समोर, पण मला नाही वाटत कोणी येतील.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.